नरेंद्र मोदींना दान ते मतदान जाणार आहे परंतु आज विरोधक केवेळवाना प्रयत्न करत आहेत ते गल्लीच्या मुद्द्यावरती तुमच्या समोर येऊन विकासाच्या खोटा प्रचार करून तुमच्याकडनं मत मागत आहेत तुम्ही त्यांच्या कुठल्याही प्रचाराला भूलतापाला बळी पडायचं नाही मागच्या दोन हजार चौदा पासून मोदीजींच सरकार निवडून दिलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की सोलापूरचा काया पलट कशा का पद्धतीने होत आहे विरोधकांनी जर चष्माच जर द्वेषाचा लावला असेल तर त्यांना सोलापूरचा विकास झालेला कधीच दिसणार नाही पण तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं पाहिजे मित्रांनो सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते असेल सोलापूरला जोडणारे वंदे भारतच्या माध्यमातून विविध ट्रेन असतील सोलापूरच्या हद्दवड भागातली ड्रेनेज लाईन असेल सोलापूरच्या नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहेत एवढे सारे काम मागच्या पाच वर्षात दहा वर्षात होत असताना ज्यांनी चाळीस वर्ष फक्त एका उजनीच्या पाईपलाईन वरती मतं मागितले आज ते आपल्याला विकासाच्या गप्पा मारतायत तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे ह्यांच्या पाठीशी आपण जायचं का विकास करणाऱ्या नरेंद्र मोदी साहेबांच्या मागे जायचं मी अभिमानाने सांगतो की नरेंद्र मोदी साहेब हे देशात नाही तर जगातलं एकमेव असं नेतृत्व आहे जे स्वतः कामाचं भूमिपूजन करतात आणि पाच वर्षात ते कामाचं उद्घाटन सुद्धा करतात तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलंय की ज्या वेळेस त्या नगरच्या घरकुल योजनेचं भूमिपूजन करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले होते पाच वर्षात जवळपास पंधरा हजार घरं त्यांनी पूर्ण केली आणि घरं पूर्ण केल्यानंतर त्याच्या चाव्या द्यायला सुद्धा आदरणीय प्रधानमंत्री आले होते त्यावेळी ज्या आडम मास्तर साहेबांनी जे एक सिनियर आमदार आहेत त्यांनी मोदीजींच पोट भरून कौतुक केलं होतं मग असं आडम मास्तर साहेब नेमकं काय घडलं की तुम्हाला दोन महिन्यातच भारतीय जनता पार्टी चुकीची वाटू लागली तुम्हाला मोदीजींचा विकास दिसू नाही शकला नेमकं काय तुम्ही कशासाठी तुमची भूमिका सोलापूरकर आहे आहेत त्यांना माहीत आहे तुम्ही कुठलं आमिष टोळ्या समोर ठेवून त्यांच्या सोबत जात आहे काल तुम्ही काँग्रेसला कट्टर विरोध करत होतात मित्रांनो आपण लक्षात घेतलं पाहिजे एम आय एम सरकार डुक्कर उद्दीन ओवेसी भाडको एमआयम सारखा नालाय पक्ष जो सोलापूर मध्ये वीस पासून तो जो मागच्या दहा वर्षापासून सांगून तुमच्या समोर येतो तो, तो एमएम आय नीच पक्ष आज काँग्रेसला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करताय मित्रांनो विचार केला पाहिजे त्यांना काँग्रेसला निवडून द्यायचा नाहीये त्यांना फक्त मोदीजींना हरवायचं आहे मोदीजींना हरवण्यासाठी ते एकत्र होत आहेत मग तुमची आमची जबाबदारी नाहीये काय होण्याची

काय केलंय काँग्रेसचं सरकार आहे ते कर्नाटकामध्ये आणि इकडे मदत मागितली जाते प्रचार केला जातोय की सोलापूरची लेख म्हणून मतदान करा मित्रांनो सोलापूरची लेख नाही घरातली लेख सुरक्षित ठेवायचा असेल तर मोदीजींच्या पाठीमाग आपण राहिलं पाहिजे ठरत आहे ना तुम्ही घरातली लेख सुरक्षित ठेवायचे आपल्यासाठी भगवाधारी येत आहेत भगवाधरी योगीनाथ आदित्यनाथ आपल्यासाठी येत आहेत एक हिंदू नेहा हे हत्या होती आपण हिंदू एकवटत नाही हीच जर एखादी मुसलमान परिवारातली जर महिला असती तर संपूर्ण मुस्लिम धर्म एकवटला असता फक्त आपण सहन करतो म्हणून आपण गप्प राहतो आणि याचाच फायदा ते दिवसेंदिवस घेत आहेत येणाऱ्या काळात जशास तसं उत्तर दिलं पाहिजे देणार न जशास तसं उत्तर मी तुमचा भाऊ म्हणून येणाऱ्या काळात तुमच्या सोबत असेल आपण ताकदीने वृत्तीचे आहेत जे आपल्या आया बहिणीवरती नजर उचलतात त्यांचा आपण बंदोबस्त केला पाहिजे मोदीजींच्या माध्यमातून भरपूर विकास झाला हे विकास काम करत असताना आपण आपल्या धर्म कर्तव्य धर्म रक्षकालाही प्राधान्य दिलं पाहिजे काय प्रचार करतात धर्माच्या नावावर मत मागतात विकासाचं बोला चिमणी पाडली विमान उडलं नाही अरे वेड्यांनो चिमणी आम्ही नाही पाडली चिमणी कोर्टाने पाडायला सांगितली तुम्हाला दिसत नाही का तिकडे विमानतळावरती काम चालू आहेत ते पुढच्या सहा महिन्याच्या मुंबईला विमान उडेल तिरुपतीला विमान पडेल हे मोदीजींची गॅरंटी आहे आमच्या आय टी पार्क सोलापूरातल्या युवकांना उपलब्ध होण्यासाठी मोदीजी फडणवीस साहेब प्रयत्न करतायत त्यासाठी हा सोलापूरचा होडगी रोडचा विमानतळ सुरू होणं गरजेचं आहे जे तयार आहे सोडायचं त्याच्या महागा, महागा लागायचं हे केवळ द्वेषाचा दिशाभूल करण्याचं राजकारण आहे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे मोदी की गॅरंटी म्हणजे विकासाची गॅरंटी दोन हजार चौदा ला मोदीजींनी सांगितलं की मी सगळे स्वप्न हिंदूंचे पूर्ण करणार बांधवांनो लक्षात घेतलं पाहिजे साडेपाचशे वर्षापूर्वी कोण कुठला मुघल आला आपल्या हिंदूंचा राम मंदिर त्यांनी पाडलं पिढ्यान पिढ्या आपण संघर्ष केला की आपलं राम मंदिर त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे पण कोणी मायका लाल पुढे येऊन आपल्यासाठी प्रयत्न केला नाही मागच्या सत्तर वर्ष काँग्रेस ते पूर्ण करू शकलं नाही परंतु ज्यावेळेस हिंदू जननायक नरेंद्र नरे मोदी साहेबांचं सत्कार आलं त्यांनी पूर्ण भूमिपूजन तर केलंच केलं त्याच बरोबर मंदिरचं लोकार्पण सुद्धा त्यांच्या काळात झालेलं आहे तुम्ही आम्ही अभिमानाने बघितले की कालच्या बावीस जानेवारीला संपूर्ण हेवा वाटणारं राम मंदिर त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे हेच गोष्ट कुठेतरी त्या ओवेसीच्या मनात खुपते मनात खे मित्रांनो आपण लक्षात घेतलं पाहिजे जो हिंदूंच्या बाजूला राहिला आपण त्यांच्या पाठीशी सरकार जर जातीवादी जर सोलापूरात हे करायला लागला तर काल परवा बक... जे पूर्व भागातलं साखरपेठ बघ जे बघता बघता शक्करपेठ झालं ते उद्याच्या काळात मित्रांनो सोलापूर पूर्ण एम आय एम गरमकृत केल्याशिवाय राहणार नाही हिंदूंना पेटून उठायची गरज आहे आपण सगळ्यांनी ताकदीने मोदीजींच्या मागे राहिलं पाहिजे मी एक बाब या ठिकाणी राम सांगतो तुम्हाला की नई जिंदगी असेल किंवा शहरातले शास्त्रीनगर सारखे भाग असतील जवळ पन्नास हजार बांगलादेशींनी या ठिकाणी घुसखोरी केलेला आहे उद्या आपल्या सरकार आल्यानंतर आपण त्या सगळ्या बांगलादेशींना वेचून काढलं पाहिजे